जय जिजाऊ, जय शिवराय. 18 तारीख शिवरायांचा जो काही पुतळ्याची स्थापना करायची आहे त्याची मिरवणूक अकोले शहरातून निघते आहे 11 वाजता सकाळी. शेकेवाडीपासून पुढं कारखाना चौकातून मिरवणूक सुरू होणार आहे. तर अकोलेकरांनो, तालुक्यातील मायबाप जनतेनं या मिरवणुकीसाठी आवर्जून उपस्थित राहा. आणि दुसऱ्या दिवशी 19 तारखेला, 19 फेब्रुवारी सकाळी 7 वाजता अभिषेकाचा सोहळा संपन्न होतो आहे. मूर्तीवरती अभिषेक हा सुंदर नयनरम्य सोहळा इथे संपन्न होतो आहे. आणि मला वाटतंय आपण सगळ्यांनी आवर्जून त्याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं 19 तारखेला. आणि सायंकाळी इथं कल्याण काळे, शाहीर कल्याण काळे यांचा पोवाडेचा शिवगीतांचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांचे वंशज जाधव घराण्यातून आज 19 तारखेला त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहे. त्यामुळं हा अकोलेकरांसाठी, तालुक्यातील जनतेसाठी हा एकदम अविस्मरणीय क्षण असणार आहे. ते ह्या क्षणाचे तुम्ही साक्षीदार व्हा, यामध्ये सहभागी व्हा. हा रयतेचा राजा, राजा शिवछत्रपती त्यांचा जन्मदिवस हा पूर्ण जगामध्ये साजरा होतो. जिथं जिथं मराठी माणूस आहे, महाराष्ट्रीयन माणूस आहे, तर तिथं जगामध्ये हा कारभार संपन्न करतो, हा सोहळा संपन्न करतो. ते इथं अकोल्यातही हा सोहळा दरवर्षी होतो, पण ह्यावर्षी आपण जे स्मारक होतो शिवरायांचं त्याचा पूर्णाकृती पुतळा बसवतोय. जसा रायगडावरती सिंहासनावर बसलेला पुतळा आहे तसाच हा पुतळा आहे. त्यामुळं अकोलेकरांची छाती नक्कीच फुगणार आहे, अभिमान वाढणार आहे. आणि अकोल्याच्या जे काही वैभव आहे त्याच्यामध्ये अजून शिरपिसात हा एक सुरा रोवला जाणार आहे. तर परत एकदा सर्वांना नम्र विनंती, आपण यावं आणि या कार्यक्रमात सहभागी व्हावं. धन्यवाद.